मागं पळाला त्या मैदानामध्ये एक नंबर तासावर गाडी या ठिकाणी पळाली होती, परंतु प्रेशरमुळे थोडंसं गाडीचं नुकसान झालं. तोंडचा आलेला घाट निघून गेला, परंतु या ठिकाणी नशिबानं साथ दिली, गाडी मधनं लागली आणि ती गाडी आजच्या या मैदानात फायनलला पात्र ठरली. आता आबांचा पाखऱ्या आणि त्यांच्यासोबत छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन. वळा केली मला या मैदानातला पाच वळा. या पाखरा बैलाचं मला प्रिया प्रदीप दे बदलापूर यांच्याकडून 16 ड्रायव्हरसाठी 2000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलं आणि समालोचन कर्त्यांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. तसेच मगाशी सुंदर अशी गाडी बैलाला पात्र ठरली होती बाजा आणि घाट्याची गाडी, त्याबद्दल श्रीधर बंटेश्वर म्हात्रे, सौरभ पवार पुतळा यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस नितीन ड्रायव्हरसाठी ऑनलाईन आहे. ड्रायव्हर आपला मोबाईल बघा, नाही माझ्या खात्यावरती पाठवले, माझ्याकडून घेऊन जा. वळा तुम्ही पाच वळा. माळशिरसकरांचे एक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला पाचवा गाडी पाहिली बाजा आणि खात्याची, याबद्दल नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांना 1000चा ऑनलाईन इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद. अशी शिस्त फायनल पर्यंत विकास गायकवाड करंजेपूर यांच्याकडून देखील या ठिकाणी पिवळा ड्रायव्हर यांचा सुंदर गाडी पडली लखन आणि बाव्याची, त्याबद्दल पिवळा ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपयाचा इनाम आहे. सचिन माळवे जो पुढे जाऊन उभं राहिलेले गावाले मागे हाताची घडी घातलेले, आपण सुद्धा मागे या. वळा सेमी पाच वळा. एक नंबर वरती बाजी शार्दूल तळेगावकरांचा सम्राट आणि वकील आहे. 2 नंबर वरती अर्जुन आणि नारा पाचवा सेमी सुटतो. मारुती मध्ये यांच्यावरून नितीन ड्रायव्हर आवरवाडी यांना 500चा इनाम आहे ऑनलाईन आणि समाजकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद. करा करा उद्या करा. सुट्टी मेकर आपलं पाय बघा, आपल्या बैलाचं पाय बघा आणि जटा पंचांना सहकार्य करा. पत्ती आधी आणि विशेषतः सुट्टी मेकरना सुद्धा या ठिकाणी आता सोन्याचे दिवस आले. मागं लागलाय तो फक्त बैलगाडी मालक आणि मालकात बदल होईल असं काय वाटत नाही. मालक किती काय करायला मागत नाही, त्यामुळं मालकाने आपल्या वागण्यात थोडासा बदल करा. जिथं जमतंय तिथं बोला, आपण नको तिथं बोलताय. बोलायला या घाट्या बैलाचं सचिन माळवे दरेकर आपल्याला या ठिकाणी पियुषा शिंदे घरनिकी या ट्रॅक्टर मालक यांच्याकडून ऑनलाईन आपल्याला 500 इनाम आपलं ऑनलाईन चेक करा.
हरण्या शंकर काय?
पाचवा सेमी सुटला. टॉप आठ गाड्या, त्यातून एक गाडी पास झाली. दुसरी गाडी आता तयार होण्याच्या मार्गावर सुरली आणि आता लढत चालू आहे. इकडे एक गाडी सम्राट सुरू आहे. मध्ये सुंदर अशी गाडी मध्ये गेल्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी अतिशय.